अयशस्वी लोक आपलं वैफल्य लपविण्यासाठी इतरांवर टीका करत असतात. वास्तविक पाहता जी माणसं यशस्वी आहेत किंवा ज्यांच्याकडे काहीतरी घेण्यासारखं आहे किंवा त्यांनी खूप मोठी यशाची उंची अर्जित केली आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या वाणीतून कधीही कुणाबद्दल टीकात्मक किंवा कुणाचं अंतःकरण दुखवेल किंवा टीकात्मक भाव प्रकट होऊ शकत नाही किंवा होत नाही. मात्र जी माणसं यशस्वी नसतात किंवा यशाची त्यांची कुठेही गाठभेट होत नाही, अशीच माणसं टीका टिप्पणी किंवा इतरांवर चिखलफेक करण्यामध्ये अग्रेसर असतात. कारण त्यांना यशाच्या मार्गावर यशाच्या मार्गावर जाण्याचा त्यांचा मार्ग एकतर बंद पडलेला असतो किंवा ते त्या मार्गावर अयशस्वी झालेले असतात. परंतु जी माणसं यशाच्या मार्गावर मार्गक्रमण करत असतात ती कोणत्याही पद्धतीने कुठल्याही टीकेच्या बाबतीमध्ये या याच्यामध्ये किंवा या चक्रव्यूहामध्ये अडकत नाहीत. म्हणून यशस्वी माणसं हे कधीही टीकाकार नसतात आणि अयशस्वी माणसं यांना तुम्ही कितीही समजून सांगितलं किंवा त्यांना कितीही ज्ञानबोध केला तरी त्यांच्या मनबुद्धीमध्ये जे टीकेचं स्वरूप स्थिरावलेलं आहे किंवा त्यांच्यामध्ये जी अस्थिरता आहे ती वेगवेगळ्या माध्यमातून बाहेर येण्यासाठी त्यांना त्या टीकेचा सहारा घ्यावा लागतो किंवा आश्रय घ्यावा लागतो. वास्तविक पाहता त्याच्यामध्ये त्यांचा देखील काहीही दोष नसतो.